नमस्कार, रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय नवरात्री स्पेशल झटपट होणारी साधी सोपी थाळी पाहणार आहोत. नेहमी साबुदाणा खिचडी किंवा भगर खायचा सुद्धा कंटाळा येतो, तर अशा प्रकारे थोडं वेगळं केलं तर सर्वांनाच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण साबूची खिचडी तर याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी मात्र बेताचंच घालायचं आहे. खूप जास्त जर झालं तर साबुदाण्याची खीर बनवताना साबुदाणा पूर्ण असा विरघळून गेल्यासारखा होतो. तर इथं मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, एवढं पाणी पुरेसं होतं. इथं मी तीन वेळा साबुदाणा धुवून घेतला आहे, यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. एकदम मोकळा मोकळा आणि सुटसुटीत हा साबुदाणा तयार होतो. आता हे झाकून ठेवूया रात्रभर. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय एकदम मोत्यासारखा छान आणि मौसूद हा साबुदाणा भिजलेला आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर साबुदाण्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. तर हा साबुदाणा आता हे बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते, एकदम मस्त असा फुललेला आहे आणि बिलकुल चिकट वगैरे झालेला नाही. तर पहिल्यांदा आता आपण इथं कढई ठेवायची आहे गॅसवरती, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, साखर घालून घ्यायची याच्यामध्ये. बऱ्याचदा काय होतं, आपण साबुदाण्याची खीर करायला ना साखर घातली की ती असं फुटल्यासारखी खीर होते, त्यामुळे ही ट्रिक नक्की ट्राय करा, एकदम मस्त आणि सर्वच जण आवडीने खातील अशी ही खीर तयार होते. आता याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट जे आहे ते तळून घ्यायचे आहेत. इथं मी पाच सहा काजू, पाच सहा बदाम आणि दोन तीन पिस्ता घेतलेले आहेत. आणि तसं तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट नाही घातले तरीही काही हरकत नाही. आपण ओलं किंवा ओलं नारळ आणि साबुदाण्यापासून ही खीर बनवतोय, तर असेल तर वापरा, नाही वापरलं तरी काही हरकत नाही. इथं थोडंसं परतले ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत, खूप लालसर होऊ द्यायचे नाहीत आणि हे खीरमध्ये शेवटपर्यंत कुरकुरीत असे लागतात व्यवस्थित तळून घेतल्यामुळे. बघा अशा प्रकारे झालेत, बिलकुल लालसर झालेले नाहीत. आता ह्या तुपातच आपण साखर टाकून घेणार आहोत. थोडंसं तूप जास्त झाले याच्यामध्ये, पण काही हरकत नाही, असं पण आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते खीरमध्येच टाकणार आहोत. तर आता ही साखर जी आहे तुम्ही कितपत गोड खायचे तुम्हाला किंवा बनवायचे त्याच्यानुसार टाकायचं आहे. तूप जास्तच असं कडकडीत झालेलं आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. ही साखर थोडीशी पिवळसर होईपर्यंत आपल्याला ही छान असं याच्यामध्ये तुपात परतून घ्यायची आहे. तर लालसर जास्त करायचं नाही, जर का तुम्हाला आवडत असेल मुलांना चॉकलेटसारखं वगैरे तर जास्त डार्क न करता, का तर चव बदलते त्याची, त्यामुळे. तर इथं पाच सहा चमचे आपण इथं साखर घालून घेतली. आता ही विरघळून घ्यायची आहे. हे असं सोडून न देता सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅस जे आहे लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, मीडियम किंवा हाय फ्लेम करायचं नाही, नाही तर लगेचच करपल्या जात आहे. आता हे आपण सतत ह्याला हलवून घेऊया. थोडीशी साखर पिवळसर झाली की लगेच बाजूला करून घ्यायची, त्यापेक्षा जास्त नाही. आता इथं कढईमध्ये साईसकट अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे मी.
किती व्यक्तींसाठी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही इथं दूध टाकू शकता. साखरेचं मिश्रण करून घेतलेले ह्या दूधमध्ये टाकून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे. आता इथं थोडंसं तुम्हाला घट्ट झाल्यासारखं सुद्धा वाटेल साखर जी आहे ती, पण थोडंसं गरम झालं ना तर परत हे विरघळून जाते दूधमध्ये. आता हे हलवून घेऊया आपण. दूध थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये पाच सहा चमचे साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. पहिल्यांदाच खूप सारं किंवा वाटी अर्धी वाटी बिलकुल टाकायचं नाही, तर चमच्यानेच टाकायचं, म्हणजे अंदाज येतो, नाही तर खूप घट्टसर होतं नंतर, त्यामुळे अंदाज घेत टाकायचं आहे. अगोदर आपण टाकले, परत आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर चार पाच चमचे आणखीन याच्यामध्ये साबुदाणा ॲड करायचा आहे. तर परत उकळी आल्यानंतर याच्यामध्ये चार पाच चमचे साबुदाणा आपण टाकून घेतलेला आहे. तर हे बघा, पहिला साबुदाणा फुलून छान वरती आलेला आहे. त्याच्यानंतरच आपण दुसरा साबुदाणा याच्यामध्ये ॲड करतोय. आता ह्याला सतत ढवळून घ्यायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही. हा साबुदाणा जशाच तसा राहतो, असं चिवट किंवा दाताला चिकट असं होत नाही. एकदम मस्त अशी ही खीर तयार होते. आणि इथं तुम्ही ओलं नारळ वापरा किंवा सुकं जरी टाकलं तरीही चालतं, पण ओल्या नारळाने चव ह्याची छान लागते. आणि चार पाच मिनिटांमध्येच हे शिजल्या जातं साबुदाणा, जास्त वेळ लागत नाही लो फ्लेमवर. इथे मी अर्धी वाटी ओलं नारळ असं खिसून घेतलेलं आहे, बा असं छोटी खिसणीनं ते ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. फक्त प्लेन पांढरी केली ना तर कोणीच ह्या खीरला खात नाही, पण साखरेचं जे आपण लिक्विड तयार केले ना त्यामुळे खीर खूप चवदार आणि खमंग लागते. आता ह्याला परत दोन चार मिनिट आपण शिजवून घेणार आहोत लो फ्लेमवर. ओलं नारळ टाकल्यानंतर रंग बघा किती सुरेख आलेला आहे खीरला. आता ही आपली खीर तयार झाली, बाजूला करून घेऊया. परत ही जरा वेळ ठेवली की घट्टसर होते खीर. गॅसहून उतरायच्या वेळेला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत. आपली खीर करून झालेली आहे. आता इथे मी चार ते पाच हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे मिक्सरला फिरवून घेतलेत. आता इथं कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला बटाट्याची भाजी थोडीशी नरम पाहिजे असतील, वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलं असतील तर तुम्ही उकडून घेऊन भाजी करू शकता, पण ही झटपट होते आणि थोडंसं तेल जास्त टाकलं की परतूनसुद्धा छान होते. म्हणजे दोन तीन मिनिटांमध्ये बटाटे छान परतलं जातं फास्ट गॅसवर. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटाटं वाफवून उकडून किंवा असंच परतून घेतलं तरीही चालतं, पण परतल्यामुळे ना बटाट्याची चव छान लागते. आता इथं जिरे तडतडले की बटाटं थोडंसं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे पाणी जास्त असल्यामुळे जास्त परतायला वेळ लागत नाही, सुक म्हणजे सुकलं थोडंसं की. आता हे छान परतून घेऊया. तर इथं मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं सेंधा मीठ किंवा आपलं साधं मीठ जरी टाकलं तरीही चालतं, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे. आता परत हे परतून घेऊया. बटाटा बऱ्यापैकी परतून झालं की हिरवं वाटण एक चमचा आपण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि परत हे हलवून घ्यायचं आहे. आता इथं वाटण टाकल्यानंतर मी लो फ्लेमवर केलेली आहे, थोडंसं परतून घेईपर्यंत, नाही तर ठसका खूप होतो. आता हे छान परतून घेऊया आणि जर का तुम्ही थोडंसं झाकून ठेवलं की लगेच बटाटे जे आहे ती सॉफ्ट होतं.
बटाटे छान परतून झाले आणि एकदम सॉफ्टसुद्धा झालेला आहे. जर का तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाण्याचा शिपका मारूनसुद्धा थोडा वेळ झाकून ठेवू शकता. आता इथं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, लगेचच ते झाकून ठेवायचं. थोडंसं कसर असलेली बटाटे जे आहे ते सॉफ्ट होतं. आता इथं आपण दह्याची कढी बनवणार आहोत. तर अर्धी वाटी ते पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि शक्यतो खूप आंबट दही नसावं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर अर्धी पळी तेल कढईत टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी जिरी टाकायची आहे. बऱ्याचशा भागामध्ये जिरी वापरत नाहीत, पण आमच्या इकडे खातात उपवासाला जिरी, त्यामुळे टाकलेली आहे. इथं दोन चार बटाट्याची क्यूब टाकलेली आहे, त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचे. इथं तुम्हाला नसेल आवडत तर कढीमध्ये नाही टाकलं बटाटं तरी चालतं. जरासं बटाटं परतून झालं की परत जे आपण वाटण करून घेतलं होतं ते तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. कढी कितपत तिखट बनवायची, त्यामुळे इथं हिरवी मिरची खूप तिखट असल्यामुळे मी पाव चमचा हिरवी मिरचीचं वाटण आणि परत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून याच्यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे ही जी कढी आहे ती आणखीन तिखट होईल. तर आता आपण हे उकळी यायच्या आत ही जी दही फेटून घेतलं होतं हे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. भगरीचा भात आणि ही कढी खूप चवीला भन्नाट अशी लागते. फक्त जास्त असं आंबट नसावी, नाही तर ॲसिडिटीचं प्रमाण वाढू शकतं, बऱ्याचशा व्यक्तींना त्रास असतो हा. आता इथं एकदम लो फ्लेमवर हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर थोडीशी उकळी आल्याच्या नंतर तिखट थोडं कमी वाटते, त्यामुळे हिरवी लाल झालेली मिरची मी इथं टाकून घेतलेली आहे. परत ह्याला एक उकळी आणायची. उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेऊया. भगरीचा भात करण्यासाठी इथं कुकर ठेवून त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. इथं अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि तुम्ही इथं प्लेनसुद्धा भात बनवू शकता. तर थोडीशी जिरे टाकलेली आहे आणि जिरे छान परतली की त्यामध्ये छोटे छोट्या आकाराचे बटाटे कट करून घेतलेले टाकलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे. तुम्ही असं जरीही खाल्लं तरी चवीला खूप छान लागतं, कुठलीही भाजी नसली तरी. इथं दोन हिरवी मिरची आणि अर्धी लाल मिरची टाकलेली आहे. आता हे छान परतून घेऊया. अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करून बघा. भगर दोन तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये ॲड केलेली आहे. साधारण आता दोन तीन मिनिट हे छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. तर आपण इथं अर्धी वाटी भगर घेतली तर त्याच्या तीनपट पाणी टाकायचे, म्हणजे दीड वाटी. जर का तुम्ही एक वाटी भगर घेत असाल तर त्याला तीन वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे तिप्पट पाणी. त्यामुळे वयस्कर व्यक्ती असतील किंवा छोटे मुले असतील तेही खातील, एकदम नरम असं होतं. तर कच्ची राहिली तर ही व्यवस्थित चवीला लागत नाही. तर इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे फुल भरून आणि परत ही अर्धी वाटी. आता हे हलवून घ्यायचं आहे आणि मीठ बरोबर आहे का ते चेक करायचं आहे. म्हणजे आपल्याला कुकरला तीन शिट्ट्या ह्याला करता येतात.
तर बटाटा परतताना मीठ टाकलं होतं आणि वाटणमध्ये सुद्धा थोडंसं होतं, त्यामुळे टाकायची गरज पडली नाही. आता कुकरला झाकण लावून याच्यात तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. आता इथं आपण साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी अर्धी पळी तेल टाकून घेतले. त्यामध्ये दोन तीन चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि सर्व ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे साबुदाण्याला. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला फोडणी टाकायची आहे. शेंगदाण्याचं कूट तुमच्या आवडीनुसार याच्यात टाकू शकता. आता तीन हिरवी मिरची कट करून याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडीशी परतली हिरवी मिरची की तिखटपणा मिरचीचा तेलात उतरतो. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. हे एकदा परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे साबुदाणे आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केले ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि टाकल्यानंतर साधारण तीन चार मिनिट परतून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे साबुदाणा पटकन तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता एकदम मोकळा सळसळीत आपला साबुदाणा तयार झाला आहे. थोडंसं झाकून ठेवूया आणि आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि थोडंसं हलकंसं गरम करून मिक्सरला फिरवले, त्यामुळे ना हे ओबडधोबड आलेलं आहे पीठ, खूप बारीक असं येत नाही. त्यामुळे भाकरी करताना म्हणजे असं जसं आपण ज्वारीची भाकरी करतो तशी होत नाही, थोडंसं असं मोठं पीठ असल्यामुळे. तरीही मी चाळून घेतलेलं आहे. आता हे छान मळून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्ही नवरात्रीमध्ये गिरणीहून दळून आणत असाल तर तेव्हा ते दळून देतात, पण आता थोडंसं करायचं म्हटल्यानंतर मिक्सरवरच मी फिरवून घेतलं. तर ही बऱ्यापैकी बारीक आहे, खूप मोठं असं नाही, पण भगरीचं प्रमाण मी जास्त टाकलेलं आहे याच्यामध्ये. पीठ छान मळून घेतल्यानंतर आपण पोळीपाटवर हे टाकून घेऊन, का तर असं हाताने जर करायचं म्हटलं ना ते व्यवस्थित येत नाही, त्यामुळे हलक्या हाताने लाटण्याने आपण लाटून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे पटकन सुद्धा होते, जास्त वेळ लागत नाही. आणि साबुदाणा थोडा जरी पाव वाटी जरी टाकला तरी चिकटपणा जास्त होतो या याच्यामध्ये. आता हे अशा प्रकारे लाटून घेऊया. थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे नरम भाकरी राहते, कडक अशी होत नाही. तर हे बघा अशा प्रकारे लाटून घेतले. आता ही भाकरी तयार झाली. तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. आता ही तव्यावर टाकून घेऊया. तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि भाकरी टाकून घ्यायचे आणि थोडीशी वरची बाजू सुकल्यासारखी वाटायला लागली की लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे, का तर हे साबुदाणे भगर असल्यामुळे पटकन असं शोषून घेतलं जातं, त्यामुळे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, कुठेही कोरडं न राहता. तर बघू शकता पाणी छान लावून घेतल्यानंतर आता हे पलटून घेऊया. तर भाकरी पलटून झालेली आहे, बघू शकता छान अशी भाकरी भाजून घ्यायची. पापड एकदम मस्त असा आलेला आहे. आता आपण ताट लावून घेऊया. तर इथं पहिल्यांदा भगरीचा भात आपण ठेवून घेऊया. तर एकदम मौसूत असा भात झालेला आहे. बटाट्याची सुकी भाजी, साबुदाण्याची खीर आणि ही कढी, ॲपल कट करून घेतलेला, साबुदाण्याची मोकळी सळसळीत अशी खिचडी आणि भाकरी. एकदा सकाळी खाल्ली तर दिवसभर सुद्धा भूक लागणार नाही, पण एवढे की जास्त शुभ्र होत नाही घरी दळल्यामुळे. नवरात्रीमध्ये गिरणीवरून दळून आणल्यानंतर एकदम शुभ्र अशा भाकरी होतात.
तर अशा प्रकारे ही आपली नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तर झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.